नमस्कार, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण परिचारिकेचे पहा, एकूण परिचारिकेचे जे काही किती जागा रिक्त आहेत तर त्या 20,000 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. आता ह्या जागा कुठे कुठे आहेत तर पहा, ह्या जागेत पहा, प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा ग्रामीण रुग्णालय या रुग्णालयामध्ये ह्या जागा खाली आहेत आणि एकूण किती 20,000 जागा या ठिकाणी खाली आहेत. त्यामुळे या ठिकाणी जे की महाराष्ट्र शासनाने भरती करण्याचे या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. एकूण 75,000 प्लस पदाची भरती जी काही केली जाणार, या भरतीमध्ये या 20,000 प्लस जागा या ठिकाणी ॲड होण्याची शक्यता दाट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य विभाग हा या ठिकाणी इमर्जन्सी या डिपार्टमेंटमध्ये अत्यावश्यक सेवेमध्ये येत असल्यामुळे या ठिकाणी 20,000 जागेपैकी या ठिकाणी जास्तीत जास्त जागा या ठिकाणी परिचारिकेच्या येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थिनीचं नर्सिंग किंवा GNM झालेलं आहे त्या विद्यार्थिनीसाठी ही गुड न्यूज असणार आहे. तर ही भरती प्रक्रियासुद्धा लवकरच राबविली जाण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे जर या ठिकाणी तुम्ही GNM किंवा नर्सिंगचा कोर्स जर तुमचा जर झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.